दोघा दोघांनी, दोघा दोघांनी. हा, उठा पटकन.
ए चल, ए चल, चला जोडीदार, जोडीदार आण, जोडीदार आण.
हा हा, चला खेळा लवकर.
हा, ए हे दोघं छान झाले. चला. ए ओढायचं नाही कुणाच्या, ओढायचं नाही, गोल फिरायचं गोल. हा मग
हम्म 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 हम्म.
व्हिडिओ गेला.
<laughs>
ए तुम्ही का बसला? उठा, चला उठा उठा पटकन उठा. हा हा, चला घ्यायला घ्यायला, चला चला घ्या, घ्या.
हा हा.
Stop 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 stop. सावलीत बसा, सावलीत पटकन, सावलीत बसा, 2 मिनिटं. स्टॉप, सावलीत बसा.
ए बसा सावलीला, थकला दादा,
सावली बसा, सावली. इकडे या, चला सावलीला सगळेजण.
आराम करा.
हा, परीक्षेविषयी सांगणार आहे तुम्हाला चित्रकलेच्या,
रेस्टिंग टाइम now.
चला बरं इकडे सूचना ऐका, सर आले.
चित्रकलेच्या परीक्षेची सूचना ऐका.
सरांच्या सूचना ऐका आता.
इकडे या, इकडे पलीकडचे इकडे या मुलं.
चला आता चित्र,
चला
सर्व इकडे येऊन बसा.
चला इकडे चित्रकलेच्या स्पर्धेसंबंधी सांगणार आहेत आता. चला पुढे चला,
पलीकडचे मुलं या इकडे.
चला सावलीला बसा पटपट, ध्यान देऊन ऐका.
स्पर्धा होणार आहे. चला इकडे
तर आता आपल्याला काय करायचं आहे, छापील चित्र दिलं जाईल तुम्हाला आणि रंग साहित्य तुम्ही घेऊन या. आणि रंग साहित्य आणल्यानंतर आपण छापील चित्रामध्ये ज्या भागाला जे रंग द्यायचा असतो तो तुम्हाला माहीत आहे, तो रंग व्यवस्थित त्या भागामध्ये व्यवस्थित द्यायचा आणि मग त्याच्यातून आपला पहिला, दुसरा, तिसरा असा बक्षीस काढू.
इकडे ऐका ना,
हा, तर उद्याच्या रंग साहित्य आणणार ना तुम्ही सर्वजण?
उद्याच स्पर्धा,
हा ठीक आहे, उद्याच्याला घेऊ, चालेल?
उद्या स्पर्धा आहे बघा.
ठीक आहे, मग ठेवा.
रंग साहित्य सगळं.
उद्या सकाळी 8.